तांबडे शेठ यांचं प्रथम अभिनंदन.
धन्यवाद.
तुमचा फायनल बसलेला आहे आणि तिसऱ्या क्रमांकाचं बक्षीस मिळवलेलं आहे तुम्ही, तर तुम्हाला आज कसं काय वाटतं?
आज माझ्या संग्राम मोनेचं तिसरी हॅट्रिक आहे.
हा, तिसऱ्या हॅट्रिक आहे.
पहिला नंबर त्यांचं इथं आलं बिरवाडी, दुसरा नंबर वरण आणि तिसरा नंबर आता इथं काचले इथे.
बिरवाडी, बरं, काचले.
तर आम्हाला खूप अभिमान वाटते ह्या गोष्टीचं, तसं काही नाही.
हा,
आणि आपले बैल पाळणार आहेत आणि ह्याच्या पुढे पाळणारच 100%.
आणि एवढी मेहनत केली, तुमचं नाव तुम्ही लौकिक केले ते.
मेहनत खूप आहे आणि मेहनत म्हणजे त्याच्यात जास्त कष्ट म्हणजे म्हटलं तर आमच्या वडिलांचं त्यात खूप मोलाचा साथ आहे आम्हाला.
हा, मोलाचं.
म्हणजे मी पुण्यात असतो, मी इथं बैलांची मेहनत करायला नाही, पण बाकी गोष्टी सर्व काय आहेत ते आमचे वडील करतात.
हा, वडील म्हणजे दोन्ही जोडे वडील सांभाळ.
दोन्ही. आता माझ्याकडे 5 बैल आहेत.
पाच आहेत काय? म्हणजे खास शर्यतीसाठी?
हा, टोटल 5 बैल आहेत, खास फक्त शर्यती.
शर्यतीसाठी नाहीये.
शेतीचा आपला विषय नॉर्मल, शेती आहे फक्त पोटापुरती आपल्या, तर असा विषय आहे.
पोटापुरती.
तर हा काळू आणि हा सर्किट हे आपले सरपंच बिरवडचे, हा त्यांना दिला होता, तो वापस आपण रिटर्न घेतला.
हा, सरपंच म्हणजे ते सुद्धा तुमच्याबरोबर असतात शर्यत क्षेत्रामध्ये, खास माणसं आहेत अगदी, म्हणजे जिथं जाल तिथंच असतात.
खास म्हणजे आपली घरातलीच माणसं आहेत ती, म्हणजे एक प्रकारचा जीव म्हटलं तरी चालला असा प्रकारचा विषय, असा विषय आहे आपला.
हा, बरोबर.
तर आता बैल आमची चांगली टॉपला चालते आणि ह्याच्या पुढे चालणार अशी भगवंताशी प्रार्थना करतो.
मग आता काय घरी गेल्यावर पार्टी वगैरे असेल ना?
100% तुम्ही कवाही किती किती लोकांनी या, 100% 100%.
100% म्हणजे अगदी जल्लोषामध्ये स्वागत वगैरे असणार अगदी, कारण आज दोन जोडे आलेत म्हणल्यावर काही वेगळाच आनंद आहे.
नाही नाही, आता आपण बिरवाडीमध्ये पण आपल्या शेटचे इथं आपला कार्यक्रम होता, तेव्हा पण यांची फायनल बसली, यांचा तिसरा बसला.
हा, हा,
आता पण कासले येथे संग्राम मानेची फायनल बसली आणि काळू सर्किटचे तिसरा बसला.
तिसरा वाला. म्हणजे आतापर्यंत किती काय फायनल वगैरे मारले?
त्यांनी आपल्या महाड तालुक्यामध्ये सलग ही 9वी फायनल आहे सलग.
9वी फायनल म्हणजे घेतल्यापासून
हा घेतल्यापासून आपल्याला स्टेप डायरेक्ट 9वी फायनल आहे.
9वी,
आणि मानगावमध्ये सलग 7 फायनल झाले तिथे.
7 फायनल
हा, हे कंटिन्यू फायनल शिवाय ती गाडी खाली नव्हती.
खाली
केव्हा जर म्हणजे असतो हा खेळ आहे, खेळामध्ये थोडंफार हार जीत असते, तसं का आपल्याला काही विषय नसतो.
हार जीत असते, हार जीत असते, बरोबर. नाही,
पण आज चांगले बैले आम्हाला चांगले साथ देतात आणि असे साथ द्यावे हेच ईश्वराशी प्रार्थना करतो.
चांगलं. अभिनंदन आणि तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा तुमच्याकडे, आणि असेच नंबर येत राहू दे आणि तुमचं जोडी नाव लौकिक करू दे.
धन्यवाद. 100% कायम.
चला.
या.
जय. अभि.